खपाखपामध्ये टाकले असते, टांगड्याला धरून आपलेले असते धडाधड कुंकडे बी. अहो हे काय तिरस्कारासारखं वागणूक आहे राव ही. ही तिरस्कारासारखी वागणूक आहे, तिरस्कारासारखी. देशमुख कुटुंबाला उपोषणाला बसावं लागतं म्हणजे तिरस्कारासारखी वागणूक आहे. एकही संधी सोडत नाहीत गोड बोलायची. मागणी उद्या सकाळी मान्य, परवा दिवशी चाललो, तेरा दिवशी आलोच. ठीक आहे ना, तुम्हाला कुटुंबाने आणि गावकऱ्यांनी रिस्पॉन्स दिला का नाही? मुख्यमंत्र्याला दिला आत्तापर्यंत, आजही देतोय. तुम्हाला एकदा मायादया फुटत नाही. मग यांनी जर रिस्पॉन्स दिला लेकरू जाऊन, एकतर सरकार पक्षाला जे प्रकरण घडतं ते प्रकरणचे लोक कधीच सरकारला रिस्पॉन्स देत नाही. मागणी अमके अमके करा नाही तर आमच्याकडे येऊ नका असं म्हणते. आज ह्या कुटुंबाने एवढा विश्वास टाकलेला आहे की सरकारसोबत, मग आता किती अटक व्हायला पाहिजे? म्हणजे गोड बोलून गुळाची सुरी तर कापायची नाही आहे ना. या प्रकरणात असं कसं काय होतंय? अहो, ज्यांच्या पाठीशी सरकार नाही त्या प्रकरणाला न्याय मिळते. आत्तापर्यंतचे दोन पाठीमागचे उदाहरण, सरकार सोबत असून न्याय नाही, पाठ कशी थोपटायची? इतकी दुर्दैवी वेळ. ही लय संशोधनाचा विषय झालाय भयंकर. तीन महिन्यापासून सरकार सोबत आहे तर एक बिसा आरोपी नाही. आणि हे देशमुख कुटुंब उपोषणाला बसतंय म्हणजे इथंच तिरस्कारात लक्षात येतो किती तिरस्कार आहे.
दादा, तुम्ही म्हणताय की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असते तर त्यांनी जेलमध्ये टाकलं असतं. ते सरकारमध्ये आहेत तरी काही होत नाही ना सरकारमध्ये.
अरे बाबा, मुख्यमंत्री होते तेव्हा चलून दिलं नाही तर उपमुख्यमंत्र्याचं केव्हा चलून द्यायचे? तेव्हा कामं झाले नाही. तिथं आमच्या दोन मागण्या आता महिना होऊन उद्या मराठा आरक्षणाचे उद्या मग उपोषण सोडलेलं. चार बोली होती, आठ होत्या, म्हणले चार करतो. ठीक आहे, म्हणलं चार का होईना समाजाचं कल्याण होईना, काय करायचं लावून धरून. चारातल्या दोनावर आले, दोन चढालाच लागले आहेत आमच्या, आणखी उताराला लागल्यात नाही. दोनातले ते दोन केले, त्याचा तपास नाही आणखी काय चाललंय ते, कुणाचीच कुणाला मिळणार. म्हणजे याच्यावरून लक्षात येतं ना की गरिबांचा किती सरकारला तिरस्कार असावा. आमचं द्या सोडून, समजा ते बघू त्या आरक्षणात काय ते, पण हे संवेदनशील विषय, ही क्रूर हत्या झाली, इथं मायादया पाहिजे सरकार. इथं पण राजकारणच, इथं मायादया पाहिजे, बोललो ते करायला पाहिजे.